जय श्रीराम. ULIFGROS soil food वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो टरबुजाचा प्लॉट आहे, आता याचं वय एक हे रोप लावलेलं आहे आणि साधारण 10 दिवसाचा हा प्लॉट आहे. रोप लावले म्हणजे रोप लावल्यापासून हा 20 दिवसाचा प्लॉट आहे, बी लावल्यापासून सॉरी. तर हे बी लावलेलं आहे आणि बी लावल्यापासून आजच्या डेटपर्यंत याचं वय जे आहे ते 20 दिवस, म्हणजे हा उगून आल्यानंतर 10 दिवसात एवढी ग्रोथ झालेली आहे. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चालू आहे. पण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चालू करण्यासाठी आणि जास्तीत जास्त चांगली फळे सेटिंग होण्यासाठी काही ट्रिक्स आहेत, त्या मी तुम्हाला शेअर करतो. तर शेतकरी मित्रांनो, याला पहिलं नायट्रोजन आणि फॉस्फरस याचा अपटेक हा प्रॉपर गेला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही आमच्या ULIFGROS soil food वेबच्या P+K+ हिमॅटोकिल पी मायक्रोमॅक्सच्या स्ट्रेन वापरू शकता. त्यानंतर हा वेल ज्यावेळेस वाढणार आहे आणि फ्लावरिंग स्टार्ट होणार आहे तुमची आणि वेलाची लांबी ज्यावेळेस 2.5-3 फूट होणार आहे, 2.5-3 फूट झाल्यावर त्याला 1, 2, 3, 4 जे काय फळं सेट होणार आहे, तर ते सेट झाल्यानंतर जी मेन ब्रँच आहे झाडाची, आता हे बघा, ह्या झाडाची ही मेन ब्रँच आहे, ही मेन ब्रँच असते आणि ह्या बाकीच्या सपोर्टिव्ह ब्रँच आहे इकडच्या ह्या. तर ही मेन ब्रँच तुम्ही पुढं 1, 2, 2.25 फूट झाल्यावर पुढून पिंच करायची. इथून हा शेंडा पिंच करून टाकायचा. हा शेंडा पिंच केल्याने काय फायदा होतो की जी झाडाची शेंड्याकडं होणारी वाटचाल आहे ती ब्रेक केली जाते आणि झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते. म्हणजे आता बघा, हे झाड आहे ना, हे 3-4 ठिकाणी असं विभागलं जाईल, असे ह्या बाजूला इकडे एक वेल जाईल, इकडे एक वेल जाईल, असे 3-4 वेल याला होतील आणि हा पुढला जो मेन ब्रँच आहे ही ब्रेक होईल. ही ब्रेक झाल्यामुळं माझ्या कळ्या जास्तीत जास्त सब ब्रँचला लागतात. जी मेन ब्रँच असते तिला जास्तीत जास्त नर कळ्याच्या येतात, त्याच्यामुळे ती ब्रँच ब्रेक होईल आणि पुढचे ज्या सेटिंग आहे त्याला पुढची वाढ थांबल्यामुळं साईज व्हायला पण फायदा होतो आणि सेटिंग पण चांगली होईल. त्याच्यानंतर सेटिंग झाली, फुलं आली तुमच्या प्लॉटला, पॉलिनेशन चालू झालं, तर पॉलिनेशनसाठी तुम्हाला एखादा जुना तुपाचा डबा प्लॉटमध्ये ठेवा, त्याच्यात गुळ उकळत ठेवा किंवा असे जागोजागी गुळाचे ओले पोते करून ठेवा, तसं पण चालेल. किंवा आमच्या 8 नंबर बॅरलचा कंटिन्युअस स्प्रे ठेवा, तरी तुमचं पॉलिनेशन हे होणार आहे. याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, यात तुम्हाला झिंक आणि फेरस, कॅल्शियम, बोरॉन हे जे घटक आहे हे बॅलन्स न्यूट्रिशन द्यायचं आहे त्याला ह्या स्टेजमध्ये, याची खूप गरज असते त्याला ह्या स्टेजमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर जे फळाला एक प्रॉपर आकार येण्यासाठी कुठल्याही प्रकारची डिफिशियन्सी येऊ नये म्हणून त्याचं न्यूट्रिशन हे प्रॉपर तुम्हाला ठेवावं लागणार आहे. त्यानंतरच वेल हा सशक्त होऊन कुठलाही आजार त्याला आला नाही पाहिजे. आणि ज्या महत्त्वाच्या तुमच्या ज्या मायक्रोबायोलॉजिकल आळवण्या आहेत 2, त्या तुम्ही न चुकता घेतल्या पाहिजे. याने तुम्हाला विल्ट येण्याचे चान्सेस हे जवळजवळ 99.99% विल्ट येतच नाही, 1% पण येत नाही त्या घेतल्या तर. तर तो त्या आळवण्या महत्त्वाच्या आहे. आणि यामध्ये हे झाल्यानंतर प्रत्येक वेलाला तुम्ही जास्तीत जास्त 2 किंवा 3च फळं ठेवू शकता. जसं न्यूट्रिशन प्रॉपर ठेवा, पाणी वापशावर पाहिजे, कंटिन्यू वापसा पाहिजे प्लॉटला. का असं नको का एकदा पाणी दिलं 2 तास मग उद्या पाणीच नाही, परवा परत 3 तास, असं नको. पाण्याचा फ्लो हा स्टार्टिंगला 30 मिनटापासून पाणी चालू करायचं आहे. सेटिंगमध्ये पाणी एकदम मापात ठेवायचं आहे. सेटिंग पूर्ण झाल्यावर थोडंसं पाणी वाढवत वाढवत जायचं आहे, ही गोष्ट ध्यानात घ्या. स्टार्टिंगला पाणी कमी 30 मिनटं, 20-25 मिनटं, 30 मिनटं, 45 मिनटं असं. त्याच्यानंतर पाणी जाईल 1 तास. नंतर सेटिंगच्या पिरियडमध्ये वापशावर एकदम म्हणजे कमी नाही पाणी आणि जास्त पण नाही. सेटिंग झाली, सेटिंगनंतर पाणी थोडं थोडं वाढणार आहे. ॲट the last moment हार्वेस्टिंगच्या वेळेस पाणी जाईल 2 तास, म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटीनुसार आपण ते डिसाईड करू. बाकीचे न्यूट्रिशनचं तुम्हाला मी पुढच्या पुढच्या स्टेजमध्ये सांगेन. याच्यात सध्या फक्त फ्लावरिंगला तुम्ही काम करायचं आहे आणि शेंडा पिंच कधी करायचं आहे सगळ्यात ध्यानात घ्या. शेंडा पिंच करणं शक्य असेल तरच, अदरवाईज 042 47चे स्प्रे घेतले तरी चालतील. ज्यांना शेंडा पिंच करणं शक्य आहे त्यांनी करा, नसेल तर तुम्ही ट्रायझॉल कंपाऊंडचे फंगीसाईड यूज केले तरी चालेल. जय श्रीराम.